नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वनई खंड या ठिकाणी आणि आजच्या या व्हिडिओत या ठिकाणी अ, बरेच अ, मोठे प्रमाणात ॲक्सिडेंट या ठिकाणी होतात आणि या ठिकाणी अ, तो जो काही देव आहेत आणि देवाच्या अवतीभोवती आणि जो काही रस्ता आहे रस्त्याच्या अवतीभोवती तुम्हाला मी अ, थोडक्याशी या माहिती सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. आपण आलेलो आहोत अ, वनई अ, ला जाताना अ, जी काही खंड लागते ते ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, जे काय अ, थोडक्याशी या ठिकाणी जो काय देव आहे आणि देवाचे चे नंतर अ, त्या ठिकाणी जो काय वाहनगाव रस्ता आहे अ, जाणारा वनईवरून ते ठिकाणी आणि इकडनं अ, गारगावला जाताना असताना अ, रस्ता तुम्हाला मी या रस्त्याची विषयी थोडक्यात तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, अ, बरेच आपले आदिवासी समाजाचे बरेच पोरं अ, डबल टिबल साठ अ, गाडीवर एक गाडीवर जातात आणि ते कसं अ, भरून साठ गाडीवर जातात. एखा एखादा जर गाडी अ, रस्त्याचा अंदाज जर वगैरे जर नाही आला, अ, जर रातचे गेला किंवा एखादा अ, दुसऱ्या एरियाचा राहिला तर आपले जर एरियात आला तर जर अ, वलन वगैरे राहिला तर समोर जर गाडी आली किंवा जर आपले डायरेक्ट वलाय गेलो, हॉर्न वगैरे जर वाजवला नाही ना डायरेक्ट वलाय गेलो तर ती कशी अ, एखादा एखादा आपले ॲक्सिडेंट वगैरे अ, व्हायची शक्यता आहे. त्याच्या अगोदर जर अ, उतरण राहिली किंवा वळण राहिलं तर आपण वाहने वगैरे हळू चालवायचं, जेणेकरून समोरच्या माणसाला पण अ, व्हायला अडचण व्हायला नको आणि आपल्याला पण अडचण व्हायला नको. त्याचे अगोदर आपण हॉर्न वगैरे अ, वाजवायचा. या ठिकाणी पण तेच पद्धतीचे आहे, अ, उतरण वगैरे आहे आणि पुढे एकदम अ, खतरा म्हणजे ॲक्सिडेंट व्हायची शक्यता त्या ठिकाणी आहे. तर त्याच्या अगोदर आपण जर गेला तर हळू वगैरे वाहने वगैरे चालवायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी अ, तसंच आहे. अ, या ठिकाणचं तुम्हाला वनई रस्ता जाताना आणि तो मेन रस्ता म्हणजे वाहनगावला अ, पडतोय. तसेच या ठिकाणी वाहनगाव अ, वाहनगाववरशी डायरेक्ट गारगाव, गारगाववरशी मग डायरेक्ट ते बोईसर मेन रस्ता लागतो. या ठिकाणी पण तेच पद्धतीचे आहे. या ठिकाणचे तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी पण वळण आहेत, तर या ठिकाणी जर येत असेल तर या ठिकाणी पण तुम्ही वाहने वगैरे हळू चालवा, जेणेकरून समोरच्या माणसाला पण क- काही घटना व्हायला नको, आपल्याला पण काही व्हायला नको. त्याच्या अगोदर ह- वाहने वगैरे हळू चालवायच्या. तर अ, थोडक्याशी तुम्हाला या ठिकाणी जे काही देव आहेत ते देवाचा थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत थोडंसं सीन दाखवणार आहे. तर तो सीन तुम्हाला मी दाखवायचा सुरुवात करणार आहे. तर अ, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत नांगला हवा असता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असतील माझे तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा मिळतील. चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.